शहापूर तालुक्यातील सावर्डे गावावर सध्या शोककळा पसरली आहे. भास्कर पादीर हे कामावरनं घरी जात असताना वैतरणा नदीच्या लोखंडी पुलावर आल्यानंतर वैतरणा मध्य वैतरणा धरणातून अधिक प्रमाणात पाण्याचा विसर्ग झाल्यामुळे नदीला मोठ्या प्रमाणात पूर आला. भास्कर पादीर यांनी सात वर्षाच्या मुलीला खांद्यावर घेऊन ते नदी पार करत असताना पाण्याचा प्रवाह वाढला. मात्र तरीही त्यांनी धीर न सोडता मुलीला काठावर जेमतेम ग्रामस्थांच्या स्वाधीन केले. मात्र पाण्याच्या प्रवाहात ते वाहून गेले आणि अखेर त्यांचा मृत्यू झाला. आज त्यांचा एक वाजता दुपारी मृतदेह स्थानिकांना मिळाला. शहापूर तालुक्यातील दापूर, सावरखोंड, मोखाडा तालुक्यातील सावर्डे ही गावे काही पाडे धरणाच्या खाली आहेत. या आदिवासी पाड्यातील ग्रामस्थांना, विद्यार्थ्यांना शहापूर तालुक्यातील शिरोळ शासकीय आश्रमशाळेत व खर्डी येथील रुग्णालयात गावकऱ्यांना याच मार्गाचा वापर करावा लागतो. वैतरणा नदीवर लाकडी ओंडक्यावर नदी पार करावी लागत असे. हे वास्तव प्रसारमाध्यमांनी समोर आणल्यानंतर aditya thackeray यांनी दखल घेऊन गावकऱ्यांना लोखंडी पूल तयार करून दिला. मात्र नदीचा प्रवाह मोठ्या प्रमाणात असल्याने पावसाळ्यात किंवा धरणातून पाण्याचा विसर्ग केल्यावर हा लोखंडी पूल पाण्याखाली जातो. अनेकदा मध्य वैतरणा धरणाचे अधिकारी व कर्मचारी धरणाखाली असलेल्या गावांना सूचना न देता धरणातून पाणी सोडल्याने धरणाची निर्मिती झाल्यानंतर आत्तापर्यंत आठ जणांना आपला प्राण गमावा लागलेला आहे. मुंबईची ताण भागवण्यासाठी पालघर जिल्ह्यातील मोखाडा तालुक्यात व ठाणे जिल्ह्यातील शहापूर तालुक्यात वैतरणा नदीवर मध्य वैतरणा धरण बांधण्यात आले आहे. अनेक वर्षापासून या ग्रामस्थांचा ब्रिज पूल व्हावा अशी मागणी आहे. मात्र अनास्थापायी अजूनपर्यंत त्यांची ही समस्या सोडवण्यात प्रशासकीय यंत्रणाला अपयश आले आहे. धरणावरील महा महापालिकेचे अधिकारी व कर्मचारी यांच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी उपसरपंच हनुमंत पादीर यांनी केली आहे.
नमस्कार, मी हनुमंत पादीर, काष्टी सावर्डा ग्रामपंचायत उपसरपंच. सावर्डा गाव हा अतिशय दुर्गम पालघर जिल्ह्यामध्ये ओळखला जातो. त्या ठिकाणी कामधंद्याच्या माध्यमातून म्हणा किंवा शिक्षणाच्या माध्यमातून किंवा आरोग्याच्या माध्यमातून शहापूर, कसारा, खर्डी या ठिकाणी गेल्याशिवाय एकदम नजदीकचा ठिकाण म्हणून पर्याय नाही. आम्हाला कामधंद्यासाठी सावर्डा गाव जवळजवळ पाच ते पन्नास पोरं रोज उंबरमाळी ह्या रेल्वे स्टेशनमध्ये या रेल्वे स्टेशनवर जातात. त्या वैतरणा नदी पारच करून जावं लागतं आहे. आश्रमशाळा शिरोळ इथं पाच पन्नास पोरांची नेहमी येवण जावण असते, शिक्षणासाठी जातात. आरोग्य आरोग्यासाठी खर्डी आणि शहापूर या ठिकाणी आम्हाला अतिशय जवळ आणि नजदीकचा पडतं आहे. त्यामुळं ह्या भागातून शहापूर तालुक्यामध्ये, मोखाडा तालुक्यामधून शहापूर तालुक्यामध्ये जास्ती प्रमाणात सावर्डे गावची व दापुरा असेल, सावरखुट असेल, ह्या बारेगावामध्ये जवळजवळ चाळीस ते पन्नास गावांचा संपर्क ह्या उंबरमाळी रेल्वे स्टेशनशी जोडलेला आणि नजदीकचा ठिकाण म्हणून मानल्या जातं आहे आणि नेहमीच तिथून येवण जावण असते. ह्या मध्य वैतरणा धरणाचा पाणी ओव्हरफ्लोचा विसर्ग हा कुठलीही पूर्वसूचना न देता करण्यात येतो. त्यावेळेस अचानक पुलावरून चालणारा माणूससुद्धा पाण्यामध्ये बुडून मरतो. ही दहावी ते बारावी घटना आहे. याकडे शासनाने बी एम सीला नेहमी आम्ही वारंवार विनंती केलेली आहे, परंतु बी एम सीने कुठलीही उपाययोजना केलेली नाही. याकडे मी शासनाकडे ह्या लोकांवर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल कर करून मागतोय, ही माझी मागणी आहे.